नमस्कार, Jeewan Sadhana या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. उद्या अनंत चतुर्थी. उद्या अनंत चतुर्थीच्या दिवशी दहा दिवसांच्या गणपतीचं विसर्जन केलं जाईल. त्यामुळं जर तुमचं अनंत चतुर्थीचं व्रत असेल तर त्या व्रतामध्ये कोणत्या पदार्थांचं सेवन करू नये हे आज तुम्हाला थोडक्यात सांगतो. अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पासोबतच भगवान विष्णूची सुद्धा पूजा फार पूर्वीपासून केली जाते आणि अग्निपुराणात अनंत चतुर्थीचा उल्लेख केलेला आहे. या दिवशी भगवान विष्णूसाठी व्रत ठेवून पूजा पाठ केल्यास आयुष्यातील सर्व संकट दूर होतात आणि भगवान विष्णू नेहमी कृपा ठेवतात असे म्हटले जाते. आणि ही अनंत चतुर्थीची पूजा म्हणजेच अनंत व्रत हे तुम्ही जर गुरूचरित्र ग्रंथाचं पारायण केलं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा नमूद केलेलं आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला अनंत चतुर्दशी येते. त्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन करतात आणि आता गणपती बाप्पाचं विसर्जन म्हणजे अनंत चतुर्थी उद्या सहा तारखेला आहे. जर उद्या तुमचा उपवास असेल, तुमचा व्रत असेल तर अशा वेळेला शनिवार गणपतीचं विसर्जन आणि अनंत चतुर्थीचा योग आणि अनंत व्रताचा योग हा दुर्मिळ योग जुळून आल्यामुळं काही नियमांचं पालन तुम्ही करणं गरजेचं आहे. नियमांचं पालन म्हणजे काय करायचं आहे तर पांढऱ्या रंगाच्या गोष्टींचं सेवन करणं तुम्ही टाळा, त्यामुळे व्रताची पवित्रता भंग होऊन जाईल. दही हा त्यातला पहिला पदार्थ आहे. दही जर तुम्ही व्रताच्या दिवशी उद्या खालत तर व्रताचा भंग होईल आणि ज्या फळप्राप्तीसाठी तुम्ही व्रत करताय त्या व्रताचं फळ मिळणार नाही. त्याच्यानंतर तांदूळ हे दुसरं पदार्थ आहे. त्या पदार्थाचं उद्या सेवन करू नये, कारण जर तुम्ही ते खाल्लं तर व्रताचं फळ कमी होईल. तिसरा पदार्थ मीठ आहे. मिठाचा वापर व्रतात चुकूनही करू नका, त्यामुळे कुटुंबावर नकारात्मक परिणाम होतो आणि याचा परिणाम तुमच्या चौदा वर्षाच्या व्रतावर पडेल. म्हणूनच मीठ, तांदूळ आणि दही या तीनही पदार्थांचं सेवन तुम्ही कृपया उद्या करू नका. उद्याच्या व्रतासंदर्भात जे काही मला सांगायचं होतं ते आज मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं. तर जे साधक उद्या व्रत करणार असतील त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना होती. त्यांनी कृपया ह्या तीन गोष्टी वर्ज्य कराव्यात. ह्या तीन गोष्टी उद्या पदार्थात वापरू नयेत. आणि ही व्रतासंदर्भातील महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त साधकांपर्यंत तुम्ही फॉरवर्ड करावी ही तुम्हाला विनंती करतो. श्री गुरुदेव दत्त.